आता पाचवी मराठी स्काॅलरशीप वि विषय आपला मराठी चालला आहे आणि शेवटचा धडा आज आपण बघणार आहोत, भाषाविषयक सामान्य ज्ञान, त्यावर आधारित प्रश्न. तर बघा, आपल्याला इतर नॉलेज म्हणजे जे आता आपण शब्दांच्या जाती शिकलो, संवाद, बातम्या, उतारा, कविता हे शिकलो, त्याच्यापेक्षा पण वेगळं एक नॉलेज आपल्याकडं पाहिजे, ज्याला सामान्य ज्ञान म्हणतो आपण, की कवी, त्यांची पुस्तकं, त्यांच्या कविता, लेखक, त्यांची पुस्तकं, त्यानंतर विविध आपले जे ग आपल्या शेता देशामध्ये जे नेते होऊन गेले, थोर व्यक्ती होऊन गेल्या, त्यांची पुस्तकं, त्यांच्या घोषणा, असं जनरल नॉलेज आपल्याला असणं गरजेचं आहे आणि तेच आपल्याला या धड्यामध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही मा आता मी वाचून दाखवते, तुम्ही बोट ठेवा नेमकं काय काय आपल्याला ह्या नॉलेजबद्दल माहिती पाहिजे. तर बघा, थोर व्यक्तींची संबोधनं म्हणजे त्यांची टोपण नावं थोडक्यात. वल्लभभाई पटेल सरदार लोहपुरुष, बाळ गंगाधर टिळक लोकमान्य, जवाहरलाल नेहरू पंडित चाचा, दादाभाई नौरोजी पितामह, ज्योतिबा फुले महात्मा, रवींद्रनाथ टागोर गुरुदेव, सुभाषचंद्र बोस नेताजी, मोहनदास करमचंद गांधी महात्मा राष्ट्रपिता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय घटनेचे शिल्पकार, विनायक दामोदर सावरकर स्वातंत्र्यवीर. बघा, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. त्यानंतर पुढचं आहे बघा, थोरांच्या महत्त्वाच्या घोषणा. आराम हराम हे ही घोषणा कोणाची आहे? पंडित नेहरू. चले जाओ महात्मा गांधी. जय जवान जय किसान लाल बहादूर शास्त्री. मेरी झाशी नहीं दूंगी राणी लक्ष्मीबाई. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा सुभाषचंद्र बोस. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे लोकमान्य टिळक. जय जवान जय किसान जय विज्ञान अटल बिहारी वाजपेयी. तर हे जे आहे तुम्ही पाठ करून ठेवायचे बाबा, ह्या घोषणेवर आधारित प्रश्न येतील किंवा त्यांच्या संबोधनावर आधारित प्रश्न येतील, त्याच्यामुळे तुम्ही हे काय करायचे, सगळ्यांनी घरी जाऊन पाठ करून ठेवायचं आहे. राष्ट्रीय फूल कमळ, राष्ट्रीय प्राणी वाघ, राष्ट्रीय पक्षी मोर, राष्ट्रीय ध्वज तिरंगा, राष्ट्रगीत राष्ट्रीय गीत. आता बघा, लेखक, कवी आणि त्यांचे ग्रंथ. महर्षी वाल्मिकी रामायण हा ग्रंथ लिहिलेला आहे त्यांनी. महर्षी व्यासांनी महाभारत आणि भगवद्गीता लिहिलेली आहे. संत ज्ञानेश्वरांनी काय लिहिलं? भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी. संत तुकाराम अभंग गाथा, संत एकनाथ भावार्थ रामायण, संत रामदास दासबोध, आचार्य विनोबा भावे, साने गुरुजी, वि स खांडेकर, लोकमान्य टिळक. आता बघा, अजून लेखक, कवी त्यांची टोपण नाव आता आपल्याला लक्षात ठेवायची. नारायण सूर्याजी ठोसर. रामदासांचं पूर्ण नाव काय होतं? नारायण सूर्याजी ठोसर. कृष्णाजी केशव दामले, केशव सूत. त्र्यंबक बापूजी ठोंबरे, बालकवी. यांना बालकवी असं टोपण नाव आहे. मुरलीधर नारायण गुप्ते, बी. बी हे टोपण नाव आहे. जसं आपल्याला आपल्या घरी ताई, बाई, पिंट्या, दादा म्हणतात ना, तसं बी हे त्यांचं टोपण नाव आहे. राम गणेश गडकरी, गोविंदाग्रज. प्रल्हाद केशव आत्रे, विष्णू वामन शिरवाडकर. आता थोर समाज सुधारक. हां, महात्मा फुले, स्त्री शिक्षणाचा पाया त्यांनी रचला. लोकमान्य टिळक, भारतीय असंतोषाचे जनक. महात्मा गांधींना काय म्हणतात? अहिंसेचे पूजक. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना काय? दलितोद्धार. कर्मवीर भाऊराव पाटील, रयत शिक्षण संस्था, म्हणजे त्यांनी ती ओपन केली, संस्था स्थापन केली आणि मुलांचं शिक्षण त्यांनी चालू केले. राजर्षी शाहू महाराज, दलित वसतिगृह. गोपाळ गणेश आगरकर, सुधारक नावाचे वृत्तपत्र त्यांनी सुरू केलं. आचार्य विनोबा भावे, भूदान. सरदार वल्लभभाई पटेल, संस्थाने खालसा. डॉक्टर बाबा आमटे, कुष्ठरोग निर्मूलन आनंदवन. कुष्ठरोग नावाचा एक आजार आहे, एक रोग आहे, तर त्या रोग्यांना त्यांनी काय केलं? आयुष्यभर तपासणी करून औषधं दिली, त्यांना बरं केलं. कुष्ठरोग म्हणून त्यांच्या नावाच्या संदर्भात कुष्ठरोग हे नाव आवर्जून घेतात की कुष्ठरोग्यांवर त्यांनी मदत केली, त्यांना आजारातून बरं केलं. आता सुप्रसिद्ध व्यक्ती बघा कोण कोण आहे, कोण व्यक्ती कशात माहीर आहे. लता मंगेशकर, डॉक्टर जयंत नारळीकर शास्त्रज्ञ, डॉक्टर अबू अब्दुल कलाम, आणि ते कोण होते अजून? आपले राष्ट्रपतीसुद्धा होते. अमिताभ बच्चन अष्टपैलू, अण्णा हजारे, झाकीर हुसेन, मिल्खा सिंग, हृदयनाथ मंगेशकर, रतन टाटा, मुकेश अंबानी. आता तुमच्या जिओचं कार्ड आहे की नाही? जिओ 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 म्हणतात सगळ्यांच्या घरामध्ये, तर ते जिओचं कार्डाचे मालक कोण आहेत? मुकेश अंबानी. मुकुंद किर्लोस्कर, सचिन तेंडुलकर, सचिन पिळगावकर, अंजली भागवत, मेरी कोम. मुष्टियुद्ध म्हणजे काय? बॉक्सिंग. बॉक्स तुम्ही धडा ते पिक्चर पण बघितला असेल बघा मेरी कोमचा. हां, तिच्या जीवनावर एक चित्रपट पण आलाय बघा. पी टी उषा, अभिनव बिंद्रा. म्हणजे ह्या व्यक्ती त्या त्या भागामध्ये काय आहेत? नावलौकिक आहे त्यांचा. कुणी गायक आहे, कुणी नेता आहे, कुणी अभिनेता आहे, कुणी धावपटू आहे, कुणी काय आहे, नेमबाजीत आहे, कुणी आहे मुष्टियुद्धात आहे. असं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चम नाव असं चमकवलं आहे त्यांनी त्यांचं. सायना नेहवाल, सोनू निगम, श्रेया घोसाल, पल्लवी जोशी. निवेदिका म्हणजे सूत्रसंचालन करणे. काय करणे? सूत्रसंचालन करणे. अवधूत गुप्ते. समजलं का? तर या पद्धतीचं नॉलेज, जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान तुम्हाला सगळ्यांना असणं गरजेचं आहे आणि या जनरल नॉलेजवर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत.